ओम साईराम मैत्रिणींनो, जे आता तुम्हाला समोर ब्लाऊज दिसत असेल याचं जे पूर्ण टिचिंग आहे, कटिंग आणि टिचिंग मी तुम्हाला लाईव्हमध्ये शिकवलं होतं. तर दोन तीन दिवस लाईव्ह घेतली नाही आपण, त्याच्यामुळे मी काय केलं, आता हे जे पुढचं काम आपलं बाकी होतं गळ्याचं आणि बाही आणि फिटिंग, ते मी तुम्हाला सांगणार होते, बरोबर. तर त्याचा एक व्हिडिओ बनवून टाकावं म्हटलं, तर म्हणून मी तुम्हाला आहे ना आज व्हिडिओ टाकणार आहे. तर बघू शकता मी तुम्हाला लाईव्हमध्ये सांगितलं होतं की फिटिंग करायच्या अगोदर हे लक्षात असणं खूप गरजेचं आहे आणि मी लाईव्हमध्ये सगळी माहिती सांगितली. परत एकदा सांगते की छातीचा चौथा प्लस पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचे, तसंच कमरेचा चौथा आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचे दोन्ही साईडनी. आणि जे दीड इंचाच्या पुढे जेवढं निघेल तुमचं जास्त, तर ते आपल्याला कटिंग करून टाकायचं असतं. आता या बाजूचं बघा तुम्ही की कमरेचा चौथा आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आहे, बरोबर. तर दीड दीड इंच शिलाई मार्जिन आपलं ठेवलंय आणि जर जास्त असेल ते आपल्याला कटिंग करून टाकायचं असतं, म्हणजे आपली बरोबर आणि एकदम व्यवस्थित फिटिंग येत असते. आता बॅक साईडनं पण बघा, मी तुम्हाला लाईव्हमध्ये पण ही गोष्ट सांगितलेली आहे, तरी पण आता व्हिडिओमध्ये नवीन असाल कोणी तर त्यांच्यासाठी खास. तर बघा अंदाजे आपण जेवढं आपलं कटिंगमध्ये गेले तेवढं मी टेप पकडला, छातीचा चौथ्यावरती एक खून केली आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन ठेवलं. त्याच्यानंतर इथे पण बत्तीस छाती होती, बत्तीसचा चौथा आठ आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. इथून तिथून आपलं दीड इंच शिलाई मार्जिन आहे. तर एक्स्ट्रा होतं ते मी कटिंग करून टाकलं. कधी कधी येतं कधी कधी नाही, एक्स्ट्रा फक्त अर्धा इंच येतं, पुढच्या साईडला जास्त येत असतं. असंच मी काय केलं, मागच्या आणि पुढच्या साईडला मी हे करून घेतलेलं आहे. नंतरच आपल्याला काय करायचं असतं, गळ्याचं काम आणि बाही आणि फिटिंग करायचं असतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला हे परत एकदा सांगितले, तर लाईव्हमध्ये सावकाश सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. आता बाहीचं बघूया, फिटिंगच्या अगोदरचं काम आहे, पायपिंग पण करायची, पण बाहीचं बघा. आता आपली बाही उंची किती होती, साडेपाच, बरोबर. तर त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना अर्धा इंच म्हणजे सहा इंच आहे का चेक करायची असते उंची, काय. तर अर्धा इंच आपल्याला हे जोडायला लागतं, तुमचे जेवढे असेल तेवढे आणि अर्धा इंच आहे का चेक करायचे. त्याच्यानंतर बघा आपल्याला फिटिंग करायची, तर या बाजूला पण एकदम व्यवस्थित आहे का, आणि जे आपला आकार आहे बघा मागचा पुढचा बाहीच्या मुंड्याचा, तो पण एकदम व्यवस्थित आहे का ते चेक करायचं असतं इथं. हे बघा आता एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसतंय. हे असं असेल ना तरच तुमची ब्लाऊजची परफेक्ट फिनिशिंग येणार आहे. तर दोन्ही बाहीचं आपल्याला चेक करून घ्यायचंय. तर बघू शकता इथं एकदम व्यवस्थित आहे. मी हे बाहीचं पण जे आहे ते लाईव्ह मध्ये सांगितलेलं होतं काय. <clears throat> इथं पण बाही उंची बघा साडेपाच प्लस अर्धा इंच सहा आहे. आता आपण काय करूया, अगोदर गळ्याचं काम करूया, नंतर आपण बाही जोडायला घेऊया, ठीक आहे. तर बघा हे रुंदीला मी कटिंगमध्ये लाईव्ह मध्ये कटिंगमध्ये मी सांगितलेले आहेत की रुंदीला एक इंच पाहिजेत आपल्याला ह्या पट्ट्या आणि लांबीला भरपूर पाहिजेत, जेवढा आपला गळा असेल तेवढा आणि एक दोन इंच एक्स्ट्रा. आता ह्या ज्या सगळ्या पट्ट्या आहेत त्या आपण एकाला एक जोडून घेऊया उलट्या बाजूने. आता एक पट्टी मी थोडं कसं असतं क्रॉस असतात आपल्या ह्या पट्ट्या, म्हणून एकसारख्या अशा करून घेतलेल्या आहेत, ठीक आहे. तर सगळ्या पट्ट्या जोडून झाल्यात आणि ज्या बाजूला आपले जॉईंट आलेले आहेत त्या बाजूकडून आपल्याला काय करायचंय, पाव इंच दुमट टाकायची आणि सगळ्या पट्टीला असं दुमडायचंय पाव पाव इंच आणि सगळ्या पट्टीला आपल्याला काय करायचंय, शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर सगळ्या पट्टीला मी पाव पाव इंच टाकून मी शिलाई मारून घेतलेली आहे. दुमट टाकली हा आणि दुमडावरती शिलाई मारून घेतली. आता ही जी पट्टी आहे आणि ज्या बाजूला आपण दुमडले ते आपल्याला वरती ठेवायचे आणि ही पट्टी आपल्याला गळ्याला लावून घ्यायची आणि ही पट्टी सगळी एकसारखी आहे का चेक करून घ्यायची काय, तरच तुमची पायपिंग गोट चांगला येणार आहे. आता आपण ही पुढच्या साईडला आपण गळ्याला लावायला घेऊया ही पट्टी. तर बघा ज्या साईडला आपण दुमड टाकली होती ते वरच्या बाजूला ठेवले मी आणि अर्धा इंच ही दुमडले. आता हे जे दुमडले तेच आपल्याला काय करायचं, पुढच्या गळ्याच्या एका भागाला ठेवायचे बघा, आणि आपल्याला पाव इंचावरतून ही शिलाई मारायची, म्हणजे पट्टी एकदम कडन एकदम व्यवस्थित गळ्याला ही पट्टी आपण रेग्युलर पट्ट्या लावतो की नाही त्या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, जी गळपट्टी तयार झाली आपली पायपिंगसाठी ती पट्टी सगळ्या गळ्याला ब्लाऊजला जोडून घ्यायची एकदम शेवटपर्यंत. आता एका बाजूकडून आपण चालू केली आणि दुसऱ्या बाजूपर्यंत आपण ही पट्टी लावली. आता इथं पण काय करायचं, जेवढी पट्टी तुमची एक्स्ट्रा आहे फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची आणि एक्स्ट्राची जास्त असेल ती कट करून टाकायची आणि आपला जो कपडा खालचा बरोबर आहे त्याच मापामध्ये ही पट्टी दुमड टाकायची. हे बघा आता इथं तुम्हाला सांगितलं मी दुमडून टाकली इथं पण पट्टी मी. आता जो आतला कपडा पाव इंच आपण घेतलेला होता तो एकदम व्यवस्थित एकसारखा आहे का चेक करायचा आहे आणि वरची पण पट्टी एकसारखी आहे का चेक करायची. आता काय करायचंय, आतला जो कपडा आहे आपला शिलाईमध्ये आलेला तो काय करायचा, ह्या पट्टीमध्ये टाकायचा आणि पट्टी आपली अर्धा इंच दुमडायची. मग इथं आपला जाड गोट तयार होतो बरोबर. आणि सरळ बाजूने काय होतं, एक सांध पडते, त्याला खाच म्हणतात. त्या खाचेमध्ये आपल्याला काय करायचं असतं, गोटसाठी शिलाई मारायची. आता इथं काय करायचंय, जो आपला डाव्या बाजूचा अंगठा आहे, डाव्या हाताचा अंगठा आहे, त्यांनी काय करायचं, जो आतला कपडा आहे ना तो असा उजव्या साईडला टाकायचा पट्टीमध्ये आणि उजव्या हाताचा जो आपला दोन नंबरचं बोट आहे त्यांनी काय करायचं, पट्टी अर्धी दुमडायची. लक्षात घ्या, आपलं काय करायचंय, डाव्या बाजूचा जो अंगठा आहे डाव्या हाताचा, त्या अंगठ्याने आतमधला कपडा असतो आपला शिलाईमध्ये आलेला तो कपडा पट्टीत टाकायचा आहे आणि वरची जी पट्टी आहे ती आपल्याला अर्धी दुमडायची त्याच्यामध्ये काय, आणि अर्धी दुमडायची म्हणजे जो आपला उजव्या साईडचा दोन नंबरचं बोट आहे त्याने आपल्याला वरची पट्टी जी आहे ती दुमडायची. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्याला आहे ना शिलाई मारून घ्यायची आणि ही गोटची शिलाई जी असते ना ती आपल्याला सांधीत मारायची काय, आणि जेवढा तुम्हाला जाड पाहिजे किंवा बारीक पाहिजे ते आपल्याला इथं पट्टी दुमडण्यावरती अवलंबून असतं गोटचं. ठीक आहे, तर आता गोट तुम्हाला लक्षात आलं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही गोट करायचा असतो. हे दोन्ही हात आपल्याला जे आपले दोन्ही हात असतात ना ते बरोबर दोन्ही यूज करायचे आणि गोट तयार करायचा. तर बघू शकता खूप सुंदर असा गोट आपला तयार झालाय. आता आपल्याला बाही जोडायची, त्या अगोदर काय करायचं, इथं शोल्डरच्या तिथं ज्या बाजूचं थोडं जास्त असेल ते थोडं नॉर्मली जास्त असतं, दोरे असतात ते कट करून घ्यायचे आणि आता बाही जोडायला घ्यायची. तर बाहीचा जो खोलगट भाग आहे तो आपल्याला पुढे जोडायचा असतो, मी नेहमी सांगत असते फिटिंगमध्ये. आता जे सेंटरवरती मी एक खून करून घेतली, म्हणजे कट पण मारला आणि चॉकने आखून पण घेतले. आता ते बरोबर काय करायचं, आपल्याला शोल्डरची जिथं शिलाई असते ना आडवी तिथं ठेवायचंय आणि आपली ही बाही बरोबर बसते का चेक करून घ्यायची अगोदर, जोडायच्या अगोदर. आता मी चेक करून घेतली म्हणजे मला अंदाज आला की आपली ही बाही बरोबर बसणार आहे बरोबर. तर बघा.
बघा आता मी बाही एकदम व्यवस्थित जोडायला घेतली इथून तिथून आणि जो आपला बाहीचा सेंटर होता तो बरोबर आपला जे शोल्डरची आडवी शिलाई असते तिथं आलेला आहे आणि पूर्णपणे बाही एकदम व्यवस्थित बसली. आता तुम्ही बघत असाल, ठीक आहे. तर बाही आपली जोडून झालेली आहे. आता काय करायचं असतं, बाही जोडून झाल्याच्या नंतर बाहीवर डबल शिलाई मारायची आणि असं पकडायचं असतं आणि आपल्याला ही सरळ बाजूने शिलाई मारायची असते. आता काय करूया, ते शिलाई मारायच्या अगोदर दुसऱ्या साईडची जी बाही आहे ती आपण त्याच पद्धतीने जोडून घेऊया. तर जोडून घेतली आहे मी, ठीक आहे. आता आपण काय करूया, कडनी पकडून आहे ना शिलाई मारून घेऊया एका बाजूला, कोणत्याही एका बाजूला फिटिंगसाठी. आता आपली फिटिंगची ही चाललेली प्रोसेस. आता दोन्ही साईडच्या बाह्या एकदम व्यवस्थित जोडून झाल्यात, बरोबर. तर आता बघा असं पकडायचंय आपल्याला आणि हे व्यवस्थित असं खालीवरी आहे का चेक करून घ्यायचंय. तर बघा एकदम व्यवस्थित झालेलं आहे, मी तुम्हाला अगोदरचे सांगितलं होतं त्या पद्धतीने. आता सरळ बाजूने मी काय करते, अगदी कडने शिलाई मारून घेते आणि जो आतला आपला शिलाईमधला कपडा आला, हे बघा इथं तुम्हाला आता दिसतोय बाही जोडलेला, तिथला काय करायचं असं समोर ठेवायचं आपल्या समोर, ती एक खाली आणि एक वरती, आतला कपडा ठेवायचा नाही. तर बघा आता कडने शिलाई मारून घेतली मी. आता आपल्याला काय करायचंय, हा भाग जो आहे तो आपल्याला उलटा करायचा आहे, म्हणजे सरळ बाजूने एक शिलाई झाली आपली, बरोबर. तर उलटा भाग केला मी आणि उलटा भाग केल्याच्या नंतर पण आपल्याला काय करायचं, एक कडनी शिलाई मारायची आहे, एकदम कडनी. फिटिंगचं माप आणखी मी म्हणजे टाकलेलं आहे, अर्ध अर्ध बाकी आहे आणि फिटिंगची जी शिलाई नाही आहे, लक्षात घ्या मैत्रिणींनो. आता कडनी शिलाई मारून घेते आणि नंतर फिटिंगचं माप. आता बघा ही कडनी शिलाई मारून झाली आपली. आता आपल्याला फिटिंगचं माप इथं टाकायचंय. तर आता बघा आपला जो दंडघेर म्हणजे बाहेरून ती आपली जेवढी असेल तेवढी इथं लागणार आहे आता आपल्याला. तर मी दंडघेराचं माप टाकलं आणि आपलं जे छातीचा चौथा आणि कमरेचा मापाचा जे चौथा होता, बरोबर, छातीचा चौथा कमरेचा चौथा, ते व्यवस्थित आपण चॉकने अगोदरच आखलेलं होतं फिटिंगमध्ये. आता जे दंडघेराचं माप टाकलं आणि ते तीन पॉईंट होते ते जोडून म्हणजे लाईन मारून झाली आपली. आणि त्याच्यावरती काय करायचं, शिलाई मारायची. तर शिलाई ती पण झाली, ती आपली मेन शिलाई असते जी आपलं चॉकनीवर चॉकवरती आपण मारली ना ती. आता जे मध्ये जेवढं तुमचं अंतर असेल त्याच्यामध्ये तुम्ही दोन तीन चार पाच तुमच्या आवडीनुसार इथं शिलाई मारायच्या, म्हणजे एका बाजूची आपली ही फिनि-, फिटिंग झालेली आहे. तर पाहू शकता आता मी हे सरळ केले. आता अजिबात खालीवर दिसतंय का तुम्हीच मला सांगा ना, वरती खालीवरी झाले ना मुंड्याच्या तिथे पण खालीवर झाले, एकदम व्यवस्थित एकदम समोरासमोर मुंड्याचं पण आपली शिलाई आली आणि खालच्या बाजूला कमरेच्या तिथे पण अजिबात खालीवर झाला, एकदम व्यवस्थित अशी आपली फिटिंग आलेली आहे. आता हीच पद्धत वापरायची आपल्याला आणि दुसऱ्या साईडची फिटिंग करून घ्यायची काय. तर दुसऱ्या साईडची पण मी फिटिंग करून घेतली मैत्रिणींनो. आता इथं आपल्याला लोक असतात आपले मशीनवरचे ते बघायचे. आता काय करायचं, दोन्ही कडेचे आपल्याला ही चॉकने आखून घ्यायचं आणि जे सेंटर येईल तिथं आपला तिसरा पॉईंट काढायचा. आपल्या इथं पाच हुक असतात लोकाचे, तर बघा तीन पॉईंट झाले. आता या दोन्हीच्या सेंटरवरती एक खून केली, हे झाले चार. आता या दोन्हीच्या सेंटरवरती एक, असा अंदाजे आपण खुणा करायच्या आणि त्याच्यावरती आपल्याला मशीनवरचे लुक करायचे त्रिकोणमधले, ठीक आहे. आता ते कसे करायचे ते आपण इथं मशीनवरती बघूया.
तर तुमच्या लक्षात आलं असेल मैत्रिणींनो, इथं काय करायचंय, लुक करायच्या अगोदर थोडीशी पाव इंचापर्यंत शिलाई लॉक करून घ्यायची आहे. परत कपडा फिरवायचा, परत त्रिकोणमध्ये अशी शिलाई मारत राहायचंय, जसं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतंय तसं. तर ही एक लुक झालंय आपलं. परत वरती कडनं शिलाई मारत आपण वरती आलो, परत आपण कपडा फिरवला, परत त्रिकोणमध्ये पाव एक पावणे एक इंचापर्यंत आपण ही शिलाई मारायची असते किंवा अर्धा इंचपर्यंत तुम्ही जरी मारली तरी चालेल. तर पाहू शकता इथं. आणि जे बाकीचं काम होतं मैत्रिणींनो ब्लाऊजचं अगोदर केलेलं ते सगळं मी लाईव्हमध्ये शिकवलेलं आहे. त्या लाईव्हची व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पेपर कटिंग पासून आपण हे टिचिंग केलेलं आहे. ब्लाऊज संपूर्ण कटिंग टिचिंग झाले आपलं, फक्त फिटिंग बाकी होती, बाही आणि फिटिंग आणि गळ्याचं काम ते मी म्हटलं व्हिडिओमध्ये टाकावं म्हणून मी इथं एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. ठीक आहे, तर बघा किती मस्त असे आपले त्रिकोणमध्ये लुक तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज जो आहे तो रेडी झालेला आहे. आता हुक मी नंतर लावू शकते. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला फॉलो करत राहा.